कृष्ण हरी. महाराष्ट्र या ठिकाणी किंवा महाराष्ट्रामध्ये असलेला हिंगोली जिल्हा आणि या हिंगोली जिल्ह्यामध्ये असणारं हे हिंगणी नावाचं गाव आणि या हिंगणी नावाच्या गावामध्ये हे दोन जे असणारे शिवलिंग, जे की हजारो वर्षापूर्वी असणारे दोन शिवलिंग, की ज्यांचं असं नाव आहे की हरी आणि हरनाथ असणारे हे दोन शिवलिंग आहेत. आणि या दोन शिवलिंगाची आज आपल्याला माहिती बघायची आहे. आमच्या गावामध्ये असणारे हरिभक्त पारायण श्री रामराव पोलीस पाटील घुगे साहेब हे आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या हरिहरनाथाविषयी थोडीशी माहिती विचारू.
रामकृष्ण हरी. हे म्हणजे अनादी काळापासूनचं मंदिर आहे. हरी आणि हर, महादेव आणि विष्णू यांची इथं भेट झाली म्हणून याची इथं स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर हे म्हणजे असं पवित्र ठिकाण आहे की तुम्ही काही जरी बोलले तरी हे मान्य करणे म्हणजे की हे पावते, महादेव पावते हे, अशी याची आख्यायिका आहे. संपूर्ण आज गावामध्ये जवळजवळ आता सप्ताह चालू असल्यामुळं त्याच्या अगोदरपासून 10, 12, 15 जवळजवळ नगरभोजन झाले प्रत्येकाच्या. आणखी पुन्हा 10 नगरभोजन शिल्लक आहेत पुढच्या वर्षीसाठी. म्हणजे जेणेकरून की हे महादेव तीर्थक्षेत्र या ठिकाणसारखं जागृत देवस्थान म्हणजे पाहण्यात नाही असे प्रत्येक माणसाच्या एक म्हणण्यात येते की ह्या अशा जे जागृत देवस्थान आहे आमच्या कधीही पाहण्यात नाही. आणि दोन पिंडीची स्थापना कुठेही महाराष्ट्रात तर आम्ही पाहिलं नाही कुठं. समजा आम्ही बद्रीनाथ केदारनाथकडे गेलो तिकडं पण दोन पिंडी पाहिल्या नाहीत. फक्त हिंगणी, जिल्हा हिंगोली ह्याच ठिकाणी अशा दोन पिंडी आहेत असे आहे. पावणारा महादेव, हां, प्रत्येकानं कोणीही नवस करू द्या, नवसाला पावणारा महादेव आहे. नाही नाही नाही, दोन पिंडी कुठेही नाहीत. हरी हरी आणि हर ह्या विष्णू आणि महादेव ह्या दोघांची इथं भेट झालेली आहे. पूर्वी म्हणतात भेट झालेली आहे म्हणून याची ती स्थापना तशी झालेली आहे. मी 55 वर्षापासून सेवा करतो इथं. सगळा अनुभव चांगला आहे साहेब आपल्या.
या विष्णू आणि महादेव याची या ठिकाणी भेट झाली. याची स्थापना म्हणजे आम्हाला तर काही कळत नाही, पण अनादी काळापासून या ठिकाणी आहेत. आणि ह्या ठिकाणी हा महादेव असणारा सर्व लोकाच्या नवसाला पावणारा देव आहे. आणि माझा अनुभव एक आहे की माझ्या आयुष्यात पुष्कळसे विघ्न आले, पण या हरिहरानं माझे निवारण केले. कालच्या 4 तारखेला माझा मुलगा, त्याची पत्नी आणि एक मुलगी औरंगाबादला परीक्षेसाठी चालली होती आणि या देवानं त्यांना 4 तारखेला असं वाचवलं की ती गाडी डॅमेज झाली दोन्हीकून, पण एकालाही मार लागला नाही. म्हणून या महादेवाची कृपा आमच्यावर आहे आणि सर्व गावकरी मंडळीवर सुद्धा आहे आणि परगावाहून आलेली भक्त मंडळी यांच्या इच्छासुद्धा पूर्ण करणारं हे हरिहराचं मंदिर आहे.
हा, या ठिकाणी आता जवळजवळ समजा 10 दिवसापासून म्हणजे 15 दिवसापासून नगरभोजन चालू आहेत आणि 36 वर्षापासून आम्ही या ठिकाणी भागवत या ठिकाणी लावलं होतं, त्यावेळेसपासून सेवा करतो. आणि 1965 पासून या मंदिरामध्ये आम्ही पोथीचा कार्यक्रम, काकडा हे सर्व चालवतो. आमच्या जीवनातला अनुभव माझा पुष्कळसे आले, पण कालच्या 4 तारखेला औरंगाबादला जात असताना 4 वाजता त्या ठिकाणी जालन्याच्या समोर एक ॲक्सिडेंट झाला. त्याच्यात माझा मुलगा, सून आणि मुलगी होती आणि एक मुलगा. जर समजा याची कृपा नसती या देव हरिहराची तर आमचा एक ताफा अजिबात बुडत होता, पण या भगवंतानं माझा ताफा पूर्ण वाचवला. हे असा माझा अनुभव. रामकृष्ण हरी.